अजय गव्हाणे यांनी स्वीकारला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा जिल्हाध्यक्ष पदाचा पदभार. परभणी जिल्ह्यातील राष्ट्रवादी भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदाचा पदभार अजय गव्हाणे यांनी खासदार फौजिया खान यांच्या हस्ते व पक्षाच्या प्रमुख व मुख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत स्वीकारला. आगामी निवडणुकीत मोठ्या ताकदीने पक्षाला बळ देऊन स्थानिक स्वराज्य संस्थेत मोठा विजय मिळविण्यासाठी अनेक पावले उचलण्यात येणार असल्याचे यावेळी गव्हाणे यांनी सांगितले. तसेच शेतकऱ्यांच्या हितासाठी मोठा लढा उभारणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी खासदार फौजिया खान, माजी जिल्हाध्यक्ष विजय गव्हाणे, भीमराव हत्तीअंबिरे, किरण सोनटक्के, सोनाली देशमुख समवेत पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी, सर्व सेलचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस काँग्रेस.
नाही, तसं नाही केलं त्यांनी. त्यांनी मला त्यांच्या संपर्कात असलेल्या दोन पक्षांची नावं घेतली, पण असे कुठे म्हणले की आम्ही यांच्यावर करणार नाही किंवा असं कुठे त्यांनी म्हणले नाही, तसं ते करणार पण नाही. आणि स्थानिक स्थानिक पातळीवर पण तसं बैठका सुरू होतील ते आणि पक्षश्रेष्ठी जे दोन्ही सर्व पक्षांनी निर्णय घेतील ते तो निर्णय सगळ्यांना मान्य करावा लागेल.
नाही, महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांसोबत आहोत, शिवसेना, उबाठा आणि काँग्रेस. आणि त्यांनी आम्हाला नाही घेतलं तर आम्ही जिल्ह्यातल्या नगरपालिका, नगर परिषदा आणि जिल्हा परिषद, पंचायत समित्या सगळ्याच्या सगळ्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष स्वतंत्रपणे लढणार.
स्वतंत्रपणे लढू.
पण आमची भूमिका आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी, शशिकांत शिंदे साहेबांनी, सगळ्यांनी सांगितलेलं आहे की सर्वप्रथम महाविकास आघाडीच्या घटक पक्षासोबत, मग आमचा कम्युनिस्ट पार्टी असो, शेतकरी कामगार पक्ष असो, या सगळ्या पक्षासोबत आम्ही बोलू आणि सन्मानजनक वाटा. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने शिवसेनेला खासदारकीमध्ये प्रचंड मदत केली, विधानसभेत मदत केली, त्यांनी सुद्धा आमच्या सगळ्या कार्यकर्त्याला मदत केली पाहिजे आणि सन्मानजनक आम्हाला वाटा मिळाला तर आम्ही आघाडीत राहू, नाही तर आम्ही सुद्धा स्वबळावरची तयारी करू.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्यांचे काही भूमिका आहे शासनाच्या विरोधात?
नाही, हे शासनानं 30 जूनची तारीख दिली, ती फसवी तारीख आहे. त्यांना या सगळ्या निवडणुका काढून घ्यायच्या, शेतकऱ्याला काही द्यायचं नाही. आपल्याला सगळ्याला माहिती आहे, भारतीय जनता पार्टी हा अडाणी अंबानीचा पक्ष आहे, सेठजी भटजीचा पक्ष आहे. शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, मागासवर्गीयाला, अल्पसंख्याकला या सरकारला काही द्यायचं नाही. आम्ही राज्यभरात शरद पवार साहेबांच्या नेतृत्वात हे सरकारला शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे, पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. जसे सीएम म्हणले सातबारा कोरा कोरा कोरा, जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत या सरकारला आम्ही स्वस्त बसू देत नाही.
तोपर्यंत चालू.
नाही, त्यातला महत्वाचा प्रश्न आहे, तारीख किती जाहीर करणार?
या साहेबाचे.
कंटिन्युअस प्रत्येक प्रश्नावरती तारीख मागच्या पिकाच्या हानीचे पैसे मिळाले नाही, विम्याचे पैसे मिळाले नाही, कोणतेच मागचे जाहीर केलेले पैसे मिळाले नाही. आमचं आता या सरकारला म्हणणं आहे की तुम्ही तारीख जाहीर करू नका, तुम्ही पैसे जाहीर सांगा. तुम्ही कमिटमेंट करा की 50,000 रुपये हेक्टरी प्रमाणे आम्ही देणार, हा शब्द द्या जनतेला. तारीख एक महिना उशिरा मिळाला तरी चालेल. आणि त्यामध्ये सरकारचा आणि जनतेचा फायदा असा आहे, तुम्ही आम्हाला 50,000 असो का 10 देणार असो का 15 देणार असो, तुम्ही 6 महिन्यानंतर देणार, तोपर्यंत आम्ही उपाशी मरायचं नाही, तोपर्यंत रबी करायची नाही का पेरणी. आम्ही म्हणतो तुम्ही 50 देणार असाल तर 50 आजच क्रेडिट कार्ड द्या आम्हाला, बँकेच्या नावाचं 5,000 रुपये महिन्याचं क्रेडिट कार्ड द्या. माझा आज संसार सुरू होईल, मी रबीची पेरणी करू शकेल, मी जनावरही सांभाळू शकेल, समाजही सांभाळू शकेल आणि रब्बीची पेरणी सुद्धा वाया जाणार नाही. आणि आज माझा जो संसार होतो तो मी जे गोरगरीब उपाशी मरत आहे ते उपाशी मरत थांबेल. माझ्या पोटात एक नाही किंवा अर्धी भाकरी तरी गरीब शेतकऱ्याच्या पोटामध्ये पडेल. म्हणून तारीख नका सांगू, रक्कम सांगा की आम्ही इतक्या एकरी 10,000, हेक्टरी 20,000, 3 हेक्टर प्रमाणे 30,000, 3 या पद्धतीची आम्ही मदत करणार आहोत. मग तुम्ही 30 लाख देणार का हेक्टरी देणार याचा कसं आहे ते कमिट करा. आधी रक्कम कमिट करा. हा जो व्यापार चाललेला आहे शेतकऱ्याचा, हा व्यापार बंद करा. आणि संसार जो बिघडला आहे, बंद पडला आहे, गावगाडा बंद झाला आहे, तो गावगाडा या पद्धतीनं तयारी लागा. शेतकरी रबीच्या तयारी लागेल, जनावरांनाही खायला मिळेल, गरिबाच्या हातालाही काम मिळेल आणि व्यापारी सुरू होईल. महाराष्ट्र पुन्हा नव्या वळणावर येईल. म्हणून त्या फालतू फालतू गप्पा न मारता रक्कम जाईल.
आता जिल्ह्याच्या आंदोलनामध्ये पहिले सुरुवात MSP मिनिमम सिक्युअर प्राईस जे मोदी सरकारने जाहीर केली आहे, सोयाबीनला 5328 दिले आहे, कापसाला 8800 दिले आहे, पण आज जी खरेदी चालू आहे ही 2000 3000 कमी चालू आहे. म्हणून सध्या ज्वलंत प्रश्न सरकार मदत करेल तेव्हा करेल, पण आज जी त्यांची उभी लूट चालू आहे, उघड्या डोळ्याने लूट चालू आहे, ती थांबवण्यासाठी सर्व स्तरावर, तालुका स्तरापासून जिल्हा स्तरापर्यंत शासनास वेठीस धरायचा पूर्ण प्रयत्न केला जाईल. तसं आता आजचा सुद्धा पेपर बघा, साधा पेपर, कोणता पेपर चालू करू, कापसाची MSP CCIचा खोडा, जाचक अटी, तुमचेच पेपर आहे. ASIमुळे गेल्या 1 लाख नोकऱ्या गेल्या AIमुळे. रोजगार हमीतील अडथळ्यामुळे शेतकरी सापडला संकटात, 2 लाखापेक्षा अधिक रक्कम अंदाजपत्रक. आजचाच पेपर, मंत्र्याच्या बंगल्यावर 8 कोटी खर्च, निवडणुका पार्श्वभूमीवर बैठक, बोगस भेसळयुक्त बियाणे मारले शेतकऱ्यांचे माथी. सर्व शेतकऱ्यांचे विषय रोज प्रेसवाले देत असताना सुद्धा सरकारला काही फरक पडत नाही. याच्यावर सर्वसामान्य सामान्य शेतकरी, सामान्य कार्यकर्ता उभा करण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार, आंदोलन ठिकठिकाणी करणार आणि सरकार भेटीत धरून एक ह्या गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत अशा अन्याय व्हावं नये आणि शेतकऱ्यांना पूर्ण रक्कम मिळण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार.